लाडू झाले थोडेसे.
आई आई काय सांगताय? जरा जोरात सांगा मग, सांगाल तर एकदम जोरात.
शंकरपाळ्या झाल्या, लाडू झाले, करंज्या झाले. आता उद्या बाकीचं बघू.
दाखवते ना.
थोडं थोडं केलंय आपल्या देवापुरतं फक्त, उष्ट नाही करायचं.
लाडू झाले, इकडे करंजा लाटून झाल्या,
करंज्या झाल्या.
शंकरपाळे.
परफेक्ट हा बरोबर, ते बरोबर झालं आता.
हा, आता करतोय अजून आम्ही.
आता हे मधलं उचल.
आता उद्या करू सगळं.
हा हा.
उचल गेलं होतं ते सोड.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आम्ही दोघे बहिणींना गौरी गणपतीची तयारी करतो आहे आणि तिकडे सगळेजण छान असं म्हणजे डेकोरेशन करायची तयारी चाललेली बघू शकता. सगळे मुलं इथे लागलेले आहेत डेकोरेशनसाठी. दीदीच्या घरी ना महालक्ष्म्यांचा असतं, म्हणजे खूप छान अशी सजावट वगैरे सगळं असतं आणि एकदम घर असं उत्साहित होऊन जातं, सगळेजण जमतो. म्हणजे कसं आहे ना, आम्ही दोघीजणी काय करतो, फराळाचं बघतो गण गौरीचं, आणि ह्या बाकी जणांना मस्त असं सजावट करतात, मुलं पण सांभाळतात. तेवढंच आमच्यासाठी भरपूर असतं, कारण त्यांची मुलं आमच्याजवळ जास्त राहत नाही. चटका लागला तुम्हाला?
कोणाला चटका लागला? दे ऑन करून.
झाल्या का करंज सगळ्या लाटून?
झाले झाले झाले.
धर धर धर, एकदा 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 फक्त. आता सुरू झाले करंजा तळायला.
मला मुरड येते ना घालायला.
हो का? अरे वा.
पहिल्या या बाया मुरड घातल्याशिवाय चालू द्यायचं नाही आम्हाला काम.
आणि आता पटपट करंजा तळून घेते.
मी आहे का?
अक्कांनी ना भरून दिल्या, वरती मी लाटत होती, एका बाजूला शंकरपाळ्या तळ.
हो, सगळे आले ग.
आमच्या फॅमिलीतलं सगळ्यात उंच मेंबर आहे नाही निशा, आणि तिच्याजवळ कसं आहे, उंचीचं जिथे काम असेल ना तिथे दिलं जातं. आणि हे दोघं बघा कसे मस्त बसलेले होते, गुणागोविंदाने खेळत आहे. डायरेक्टर उभे आहेत.
हा हे इकडे, हा इकडे तिकडे ते लावून टाक.
हां.
कसं कसं कसं?
हे सरळ करायचं जरा. हा ठीक आहे. हे आता इथे ते लटकन सोडू आपण, बाकीचे जे उरलेत ना मी या प्रत्येक इथे लावायचं.
Execution planning.
आणि साईडला आपल्याकडे ते आहे.
Execution planning.
Gauri गणपतीची तयारी बघा तुम्हाला कशी वाटली. आज हा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केलेला आहे आणि आम्ही फराळाचं केलं आणि इकडे मुलांनी बघा छान असं डेकोरेशन केलेलं आहे. एक नंबर मस्त.
कारण चार इकडे चार होते, तिकडे चार होते.
दीदी बघू.
नाही तर कसं लावतोय, मध्ये लावतोय, मिडल असं लावू.
हा, मध्ये दोघांचा एक्झॅक्ट मध्ये.
छतमध्ये एक लाइटिंग बाई यायला पाहिजे होती, बरोबर आहे ना आपल्या? छतमध्ये एक लाइटिंग यायला पाहिजे होती.
दे, मी देते तुला लावून.
घ्यायची नाही लाइटिंग,
येते छतमध्ये
मी देते तुला लावून.
मग ती लाइटिंग दे ना आपली.
ती वरतीच आहे.
आणि आज आम्ही जेवायला पण होतो, तर एकीकडे स्वयंपाक पण चालू होता. कसं दीदीकडे असं काही असलं ना कार्यक्रम तर मग आम्ही मुक्कामालाच राहून जातो, म्हणजे मुक्काम म्हणण्यापेक्षा जेवायला तरी थांबतो, कारण घर तर आहे तसं जवळच.
आदल्या दिवशी गौरी गणपतीची आरास आम्ही केली दिदीकडे आणि आता सकाळी उठून आपली गणपती बाप्पा आज येणार आहेत, तर सकाळी सकाळी मस्त देवपूजा वगैरे केलेली आहे आणि तळणीचे मोदक पण करायला घेतले. म्हणजे मोदक करून ठेवले ना, गुरु झोपला आहे तोपर्यंत जर झालं ना सगळं छान होतं. तर तळणीचे मोदक तळले जात आहे आपले. घरचं सगळं आवरलं आणि निखिल नैनिशा नंतर येणार होते, तर त्यांना म्हटलं गुरुबाळाची तयारी करून या. आणि इथे आम्ही ना दीदीच्या सोसायटीत आलेलो आहोत. त्यांच्या इथे ना सार्वजनिक गणपती बसवला जातो. मस्त असं छान असं बघितलं का तुम्ही लेझिम कसे खेळतात. त्यांची प्रॅक्टिस ना माझ्या जावयांनी घेतली. ते बघा एकट्या आहेत ते खेळतायत ते लेझिम. आणि नंतर अक्का पण आल्या, नुकत्याच आलेल्या आहेत. त्यांना मी फोन केला, म्हटलं मी पण येते, त्या पण आल्या मग तिकडनं. आर्या बघा कशी डान्स करते, गुरु पण बघा. <laughs> आणि गुरुबाळाबरोबर मी गणपतीजवळ मस्त असं सेल्फी काढलेला आहे. इथे बघा सर्व धर्म समभाव अगदी सगळे एकजुटीने आलेले आहेत आणि गणपती बाप्पाचं आगमन करून आणि त्याची स्थापना करायला सज्ज झालेले आहेत. हे आहेत आता पुढे ना, म्हणजे पुढच्या क्लिपमध्ये बघा तुम्ही माझ्या दीदीच्या म्हणजे आपल्या दीदीच्या मैत्रिणी सगळ्या बघा कशा मस्त डान्स करतात. आत्ताच्या पिढीला हा उत्साह आहे हे बघून खूप छान वाटतं, धन्य धन्य वाटतं खरंच बरं का. सगळं मस्त असं आवडीने करतात मुली. घरी आले नंतर आमचे गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पाची स्थापना होते. नैनिशा आणि निखिल घेऊन आले. मी ना गुरुबाळाला सांभाळलं घरी. ट्रॅफिक असल्यामुळे कसं आहे आम्हाला तिघांना नाही जा म्हणजे चौघांना नाही जाता आलं. मग म्हटलं जाऊ दे, बाळ पण छोटंसं आहे आणि पाऊस पण आज खूप येतोय, त्याच्यामुळे म्हटलं नको त्याला न्यायला.
नैनिषाची पूजा झाली आणि लगेच मी पण पूजा करून घेतली आणि नंतर आरती म्हणायची होती, कारण ना गुरुबाळाला पण भूक लागलेली होती. स्वयंपाक आमचा झालेला होता. म्हणजे कसं आम्ही तिकडे गेलेलो ना ते दीदीच्या सोसायटीतला गणपती बघायला, म्हणजे आणलं ते स्थापना वगैरे करायला, तर म्हटलं आपण ना आधी स्वयंपाक करून जावं म्हणून ना आधी आवरून गेलो होतो, त्यामुळे थोडी निश्चिंती होती. आणि आता स्थापना पण छान झालेली आहे, आता आरती म्हणूया. हो, आमचा हा बाळगणेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा बरं का. पाच वर्ष आम्ही बाळगणेश आणणार आहेत आणि आता गुरु झालेला आहे दोन वर्षाचा पूर्ण. असं आहे त्याला काहीतरी काम सांगायला पाहिजे, म्हणजे त्याला आवडतं काही पण करायला. तर आता त्याला काय वाटलं, हे आरती करताय मला काहीच नाही सांगत. मग शेवटी मग त्याला म्हटलं घंटी वाजव बाळा, म्हणजे छान. आणि कसं तो छोटा आहे ना, छान पण वाटेल ना. तर <laughs> चालली आता आमची आरती. मी म्हटले ना गुरुबाळाला काहीतरी काहीतरी हवं असतो, तो असं मध्ये मध्ये बघा कसे कशी घंटी वाजवतोय माझं सोनू बाळ बघा. <laughs> खूप हुशार आहे, खूप हुशार, सगळं ऐकतो अगदी. आमच्या बाप्पाची स्थापना झाली आणि आता दीदीकडे आलेलो आहोत. त्यांचा सोसायटीचा गणपती सकाळी स्थापन झाला आहे, त्यांना संध्याकाळी त्यांना गणपती बसवायचा होता, तर आता गणपती आलेला आहे.
बची जा जा बाहेर जा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया.
मोरया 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 मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मंगलमूर्ती.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
प्रज्वल, खाली ठेवायचे मूर्ती धर, मूर्ती धर.
किती दिवसात गणपती घरात आलेला आहे आणि सण म्हटलं ना यांच्या घरात तर एकदम असं वातावरण वेगळंच होऊन जातं.
नाही नाही, ताटावरच आहे. अरे मूर्ती धर खाली. कोणी घातला तरी
महालक्ष्मी येतील ना तर मग त्यांच्यासाठी ना जागा पाहिजे ना, तर गणपती बाप्पा तर मध्येच असणार आहे, आजूबाजू लक्ष्मींच्या मध्ये. पण कसा ठेवायचा काय ठेवायचा डायरेक्शन चालू आहे बघा आईंचं.
प्लास्टिक राहू दे, कापड राहू दे, प्लास्टिक काढून दे.
एक काम कर, खालून पूर्ण हे का कैची देऊन टाक, ते कैची दे. अरे नाही, काढून दिलं नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया
गणपती बाप्पा खाली तांदूळ टाकायचे होते.
मोरया मोरया.
काय काय
स्टँड केलेले आहेत आणि स्टँडवरून पाय ठेवून ना गणपती बाप्पाचं ना म्हणजे पूजा करावी लागते. तर म्हटलं नको बाबा, तर स्टँड हलके असतात ना, नको म्हटलं हलायला हे स्टेज त्यांचं. आणि काल तुम्ही बघितलं म्हणजे मा ह्याच व्हिडिओमध्ये बघताय, पण काल याचं सगळं डेकोरेशन या मुलांनी केलेलं आहे. दीदी, जावई, नैनिषा, प्रज्वल सगळे होते आणि हे मुलं मस्त असे खेळत होते आजूबाजूला.
आम्ही गणपती सकाळी आणला होता, यांनी संध्याकाळी आणला, कारण त्यांच्या कॉल म्हणजे ते सोसायटीमधला गणपती सकाळी बसवला गेला, बारा नंतर बसवायचा नव्हता ना, म्हणून मग त्यांनी संध्याकाळी बसवला. तर मस्त अशी स्थापना झालेली आहे, आरती पण चालू आहे. तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा बरं का.
गणपतीच्या मुहूर्तावर फॅमिली वॉच पल्लवीसाठी.
Thank you family watch.
दीदीचं गिफ्ट होतं ते सागर त्यांनी आणलेलं आहे आणि रोज गोल्डच्या बेल्टचं घड्याळ त्यांनी घेतलेलं आहे दीदीसाठी. खूप छान आहे, सुंदर आहे. ती काढते हळूहळू, मुद्दाम उत्सुकता ताणून धरते सगळ्यांची. आज हे घड्याळ गिफ्ट दीदीला मिळालेलं आहे आणि खूप आनंदी, ती खूप खुश आहे. आणि ह्या घड्याळाचं कसं आहे, व्यायाम वगैरे सगळं तिचं व्यवस्थित होईल आणि सगळं ॲपमध्ये आता एवढं मला नाही सांगता येणार त्याच्याविषयी माहिती, पण छान आहे घड्याळ एकूण एक.
क्या बात आहे.
आज वाव, आज ही पहनेगी मैं तो.
खूप खूप छान आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून कळवा. दीदीचं गिफ्ट, डेकोरेशन, आमचा गणपती कसा वाटला.